राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात लासलगाव तसेच हैदराबाद येथे आज कांदा भावाची आवकीची परिस्थिती कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल आहेत, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे आज एकशे पन्नास वाहनांमधून अंदाजे दोन हजार पाचशे क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही आत्तापर्यंत दाखल झालेली आहे. उन्हाळी कांद्याचे सरासरी बाजारभाव लासलगाव येथे चार हजार रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे आत्तापर्यंत विकत आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट चार हजार दोनशे एकोणऐंशी रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज उन्हाळी कांद्याला लासलगाव येथे निघाले आहेत. मित्रांनो मागील बाजाराच्या तुलनेमध्ये लासलगाव येथे किलो मागे सरासरी भावामध्ये तीन रुपयांची घट बाजारभावामध्ये आज झालेली आहे. तर हैदराबाद येथे आज शंभर कांदा गाड्यांची आवक आली होती. यामध्ये फक्त दहा कांदा गाड्या ह्या जुन्या कांद्याच्या होत्या. जुन्या कांद्याचे चार पाच लॉट चार हजार आठशे ते पाच हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे चार हजार रुपयापासून चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर कर्नाटकाच्या नवीन कांद्याची पन्नास गाड्याची आवक होती, त्याला बाजारभाव आठशे रुपयापासून पाच हजार रुपये क्विंटलपर्यंत आज कर्नाटकाचा नवीन कांदा हैदराबाद येथे विकला आहे. तर कर्नूलच्या नवीन कांद्याची पन्नास गाड्याची आवक होती, त्याला बाजारभाव आठशे रुपयापासून तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज कर्नूलच्या कांद्याला हैदराबाद येथे निघाला आहे. तर हैदराबाद येथे कांद्याच्या भावामध्ये कसलाही बदल आज झालेला नाही. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.